जस्ट आलोय गॅरेजला, होंडाच्या नाही गेलो, कैलासच्याच गॅरेजला आलो आणि गाडी खोलले बघा आपली. बॅटरी, तो बोलतो बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, बघूया बॅटरीचा आहे का फ्यूजचा आहे. आता गेलाय तो बॅटरी आणायला, दाखवतो तुम्हाला आल्यावर. बॅटरी घेऊन आला बघा, हे बघा. पटापट बॅटरी म्हणजे लावून बघू. जर ती आधी आणलेली तिची काही चार्जिंग नव्हती, आता आणलं वाटतं तिची चार्जिंग आहे. तर खास माझ्यासाठी पत्रिका घेऊन आलो बघ, पाया बिया पडून. <laughs>
यो कुत्ता ब्लॉग होता, चालू नाही झालं.
सब ब्लॉग चालू आहे भाई सकाळपासून, daily vlog असतो आपला.
डेली सकाळपासून असते काय? आजच्या गावात म्हणजे मी ब्लॉग मध्ये दिसतोय, आमंत्रण आता बघा तर
धर ना मग दे आता, दाखवा आम्हाला दोघांना. चालू आहे का?
बघा तर मी खास शिलगावमध्ये आमंत्रण करायला आलो आणि यांचे जे कोणी बघतायत 25, 26, 27 मार्च, 25, 25, 26, 25, 26ला तुम्ही भोपरमध्ये या ना, 27ला डायरेक्ट खारीगावला या.
सर्वांनी या भाऊच्या लग्नाला, कारिगावला लग्नाला.
9.
आता 2 म्हणजे 5 2.5 किलो घेतले, अडीच अडीच किलो 5 किलो. तुषारच्या मावशीचा नवरा आहे, त्यांनी घेतले. टाकतोय अजून 2.5 किलो केला त्याने. चला आता बांधून घेऊन जातो. ओके, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो मस्त नाक्यावर, ATM मध्ये चाललो आहे. तर ते पैसे पाहिजे, ते गरज आहे मला. पैसे सुद्धा संपलेत माझ्या जवळचे. पहिला जाऊन पैसे घेतो आणि मग बघू आपल्याला काय अजून दुसरं काय घ्यायचं आहे ते घेतो मी, ते तुम्हाला सांगू शकत नाही. चला आता तिथं जाऊन घेतो आणि मग घरी आल्यावर तुम्हाला पुन्हा भेटतो. निघालो मस्त आता गॅरेज यायला, बघू गाडीत काय प्रॉब्लेम आहे. आणि फ्यूज पण मी चेंज केले मगाशी, खूप काही गोष्टी केल्या आणि झाला प्रॉब्लेम. आता डायरेक्ट गॅरेजला जातो. पहिला गॅरेज चालू आहे का ना बघून दे, नसेल तर मग वाट लागेल. वरून आलो, गॅरेज बंद आहे, आता संध्याकाळी जायला लागेल तुम्हाला. आता संध्याकाळीच भेटतो तुम्हाला, गॅरेजवर जाता. गॅरेजवाल्याने मस्त बोलवले, आता जाऊ पण गॅरेजला. आणि माझीच व्हिडिओ लावले इकडे मस्त आहे की घरामध्ये महाशिवरात्रीची. आता जाऊ आपण गॅरेजला, कारण गॅरेजवाल्याने फोन केला तर जेवायला गेले होते ना सर्वजण, तर गॅरेज बंद केला. आता डायरेक्ट गॅरेजला जाऊ आणि जेवायला आपण थोड्या वेळाने येऊ. म्हणजे जस्ट आलोय गॅरेजला, होंडाच्या नाही गेलो, कैलासच्याच गॅरेजला आलो. आणि गाडी खोलले बघा आपली. बॅटरी, तो बोलतो बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, बघूया बॅटरीचा आहे का फ्यूजचा आहे. आता गेलाय तो बॅटरी आणायला, दाखवतो तुम्हाला आल्यावर. बॅटरी घेऊन आला बघा, हे बघा. पटापट बॅटरी म्हणजे लावून बघू. जर ती आधी आणलेली तिची काही चार्जिंग नव्हती, आता आणलं वाटतं तिची चार्जिंग आहे. तर बॅटरीचा फॉल्ट असेल तर बॅटरीवाल्याकडून जाऊन बॅटरी चेंज करायची, कारण की नवीनच बॅटरी टाकली होती. बघूया किती वेळ लागतो अजून. आणि आपला अजून एक काम आहे तो सुद्धा करून घेऊ. जाता आलं गॅरेजवरून, लगेच आपल्याला जायचं आहे. सांगतो तुम्हाला कुठे जायचं आहे. गाडी वगैरे मस्त धुवून आणले चकाचक, धुताना मी काही दाखवलं नाही गाडी. चला आता जेवण घेऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आपला किरण मित्र आलाय लग्नाचं आमंत्रण द्यायला, बंटीनांच्या घरी गेले इकडे वरती. मी सुद्धा जातो, म्हणजे भेटेल तोपर्यंत मग पायऱ्यावर ते त्या बाजूने गेले, मी या बाजूने जातो. चला भेटून येतो आणि आपल्याला सुद्धा आमंत्रण करणार आहे, पण बघू.
तर गाईज बघू शकता किरण भाऊ झाले आपले आमंत्रण करायला. हे बघा मित्र परिवार सगळा. आत्ताची तारीख आहे आपल्या भाऊची. कुठल्या चॅनलला लाईव्ह स्ट्रीम करतो तू? हा मग काहीच बघू शकता आता आल्यावर राजाचे घर आहे आपण आमंत्रण द्यायला शकता. खास माझ्यासाठी पत्रिका घेऊन आलो बघ, पाया बिया पडून.
यो कुत्ता ब्लॉग होता, चालू नाही झालं.
सब ब्लॉग चालू आहे भाई सकाळपासून.
डेली सकाळपासून असते काय आजच्या गावात?
daily vlog असतो आपला.
म्हणजे मी ब्लॉग मध्ये दिसतोय आमंत्रणाचा.
धर ना मग दे आता दाखव आम्हाला दोघांना.
बघा तर मी खास शिलगाव मध्ये आमंत्रण करायला आलो आणि यांचे जे कोणी बघतायत 25, 26, 27 मार्च, 25,
चालू आहे का?
सर्वांनी या भाऊच्या लग्नाला,
25, 26, 25, 26ला तुम्ही भोपरमध्ये या ना, 27ला डायरेक्ट खारीगावला या, 90 फीट रोडला.
कारिगावला लग्नाला.
जे पण असेल तो जो कॅमेरा पकडले ना, यो सोय तुम्हाला करून दिला, याचा चेहरा लक्षात ठेवा.
हा, माझ्या दिले तर मीच कायच होता लिहून सगळा.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा रे भाईला, भेंडी एकदम बूस्ट करून द्या.
चला डन.
चला thank you.
मस्त पत्रिका दिले आपण, जर जमलं तर नक्की जाऊ. 3 दिवस ना झालं तर एक दिवस तर नक्की जाईन.
3 दिवस भाजी ना खायची सांग ना.
आणि 3 दिवस भाजी, अरे 3 दिवस भाजीच खायची आपल्याला. <laughs> भाजी ना काय ठीक आहे, भाजीच खायची. चला आता आपण घरी जाऊ, अजून एक काम आहे तो करून घेतो. गावात खूप ठिकाणी पत्रिका वाटल्या आणि सर्व ठिकाणी शूट काय करत बसलो ना. आणि जाऊन kiran thakur चॅनलला पण एकदा सबस्क्राईब करा, त्याचं पण सबस्क्राईब करा, मलाही करा, सगळंही करा. दुपारपासून आता बसून होता, काही कंटाळा आला होता बरं ब्लॉग शूट करायचा की नाही. आणि आता मस्त घेतलेत. काय खायला आपण डाळिंब खायला घेतले बघा सुगाने. मग अशी पूर्ण साफ केलं डाळिंब, म्हणजे ती बोलली ज्यूस करायला आणले, आम्ही ज्यूस न करता डाळिंब डायरेक्ट खाण्याचाच प्रयत्न केला, म्हणजे सोलून. बघा हे खाते बघा, मी सुद्धा खातो. या जर तुम्हाला खायचं असेल तर. मस्त डाळिंब घेतले खायला, हेल्दी असतात खूप डाळिंब. चला तर चालू आहे रस्त्यावर, एक काम आहे दाखवतो तुम्हाला, जर दाखवायला भेटलं तर नक्की दाखवेन. बघत राहा आपला ब्लॉग शेवटपर्यंत. चला कालोख दिसतो तुम्हाला, लाईट लावायची आहे तोपर्यंत लाईट लावायला येतो मी. बघूया तुषार आहे की नाही, कारण की आज तुषार गेलाच नसेल रिक्षावर. का त्याचं कारण पण असं आहे का त्यांच्या घराचं प्लास्टरिंग चालू आहे, म्हणजे बाहेरून जो फोडला होता ना प्लास्टर जुना होता, तिकडेच नवीन प्लास्टर करायचं आहे. असेल तर दाखवतो तुम्हाला. आता फायनली भेटला आणि डायरेक्ट गाडीवर आम्ही चाललोय खार्डीला. कशाला चाललोय तुम्हालाच ना माहिती, तो बोलला खार्डीला जायचं आहे म्हणून चाललोय खार्डीला. आणि ऋतिक बघा, ऋतिक बघा आमचा हिरो ऋतिक भाई, ऋतिक हिरो, ऋतिक हिरो हे बघा. चाललंय खार्डीला चाललो. पोचलाय भोलेनाथ नगरला. तुम्हाला दाखवतो बघा इकडे सर्व गोष्टीचे औषधं भेटतात. चालेल तर इकडे बघा कोंबड्यांचं जे पाणी पिण्यासाठी सर्व साहित्य आहे, सर्व काही गोष्टी आहेत, बेल्ट आहेत छोटे कोंबड्यांना.
हे खाद्य आहे आणि हे बेल्ट आहेत कुत्र्यांसाठी. बघू शकतो तुम्हाला दाखवतो बकऱ्या, आधी पण दाखवलेलं होतं सेम इथं. ओके मुशीवाला. अरे इकडे पण आहेत बघा मोठ्या मोठ्या, बघा कसा शिंग बांधून ठेवलेत त्याला. तो एक मोठा बघा, त्याचे शिंग बघा कसे, तो छोटावाला नेहमीप्रमाणे. आता त्यांना पाणी दिलं. दाखवतो आतमध्ये खाद्य आहेत ना ते काही चाललंय त्यांचं. हे बघा खाद्य आहे कोंबड्यांसाठी. तर आता 2 म्हणजे 5 2.5 किलो घेतले, अडीच अडीच किलो 5 किलो. तुषारच्या मावशीचा नवरा आहे त्यांनी घेतले. टाकतोय अजून 2.5 किलो केला त्याने. चला आता बांधून घेऊन जातो. आणि माझा मोबाईल आता पण पाडला तुषारने, जाऊ दे, हात लागला त्याचा. मी ब्लॉग शूट करत होता, हात लागला डायरेक्ट खाली पडला. मी फिट नव्हता पकडला म्हणून. बघा बांधतोय. आणि जर कोणाला यायचं असेल तर ॲड्रेस काय भाई इधर का?
Bharat gate Khaddi road.
Bharat gate Khaddi road, कशाच्या अपोजिटला आहे तुम्हाला सांग. प्युअर एक्स मॉल स्टार गॉट त्याच्या अपोजिटला आहे. सलमान चिकन शॉप त्याच्या अपोजिटला इथं आहे बघा. हा आहे king pure mix animal feed and mart. Number पण आहे, कोणाला यायचं असेल तर नक्की या. कारण की आता ही माझी दुसरी वेळ झाली, तिसरी वेळ मी माझ्याच कोंबड्याने नेणार आहे. माझ्या घरात फक्त 2च कोंबड्या आहेत, जास्त नाही. फक्त मला ट्राय करायचं होतं म्हणून तुषारकडून मी घेऊन जाणार आहे, तर बघतो. तर गाईच पोचलो तिथून येऊन मीटिंगला. मीटिंग तर झाली छोटीशी म्हणजे होती ती. आणि तिथून आता हरेशच्या घरी जायचं होतं मला शनी मंदिरावर, पण माझ्या मुलं प्लॅन जरा चौपट झाला. असं नेक्स्ट टाइम नक्की जाऊ आपण. आणि त्याची इच्छा होती की माझ्यासोबत जायचं होता, पण काही जायला नाही भेटलं. बघू आता तो आहे की घरात. घरात मग अशी भेटला मला, बघतो आता आहे की नाही. चल तर काहीच हरेश घरातून निघालो, घरी जाम सर बसलो आणि काम पण झालं आपला. आणि हे मस्त हरेशला दम सुद्धा दिले मी. का दिला? अभ्यास सांगितलं, अभ्यास करायला सांगले भाईला, पण तो काही अभ्यास करायला मानतच नाही. चांगले जस्ट लहान आहे, समजून जातो, केला पाहिजे थोडा तरी अभ्यास. चला आता आपण निघू इथून घरी, आता डायरेक्ट जेवायला. अरे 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 नको मारू मला, अरे मारू नको, अरे नको मारू, अरे डेंजर तू, असं नको करू, लागल माझे. हा डेंजर शपथ, डेंजर करतो रे तू. हा अरे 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 बस बस बस, अरे बस, हातपाय ना दुखत का तुझा? डेंजर कराटे करतोय बाबा, माझा हातपाय तू तोडशील. या गोट्या घालता ना, गोट्या दाखव तुम्हाला, गोट्या घालता. आणि सुहानी बघा काय करता, हे बघा, हे बघा भांडण चाललं, भांडण चाललं.
तुम्ही डाव उडवला ना, डाव उडवला, नवीन खेळतात बे.
अरे नाही आहे ना पागल.
एक नंबरचं डाव उडून बोलतोय, मी मध्ये आलो.
Danger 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 scene होता. बघा कोट्या गेलता. काहीच मस्त जेवण करून झाले, आता जातो चालायला, म्हणजे रस्त्यावर 2-3 राऊंड मारतो, जास्त नाही. चला चालून आल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो. चला तर काही मस्त चालून झाले, आता चालतोय घरामध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.